आज चौदा नोव्हेंबर बालदिन, पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साक्षाळ पिंपरी येथे साजरी करण्यात आली. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक gavhane सर, भिसे सर तसेच माझ्या भगिनी सूर्यवंशी मॅडम, काकडे मॅडम यांनी प्रतिमेचे पूजन केले. जवाहरलाल नेहरू यांचा जन्म आपण बालदिन म्हणून साजरा करतो, कारण त्यांना लहान मुले खूप आवडत. आजची मुले ही देशाचे आधारस्तंभ आहेत. त्यांना कौतुकाने लाडाने वाढवले पाहिजे. त्यांना चांगले शिक्षण देऊन सुजाण नागरिक बनवले तरच देशाची प्रगती होईल, असे ते म्हणत. हे अगदी खरे आहे. आजच्या मुलांना नीतिमूल्य शिक्षणाची फार आवश्यकता आहे, असे माझेही मत आहे. सर्व शिक्षकांनी मुलांना फूल देऊन तसेच पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. मुलांच्या अंगावर पुष्पवृष्टी केली. मुले अगदी आनंदी झाले होते. धन्यवाद.